Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की विक्रांत हा मानिनीसाठी छान असे नेसकॅफे बनवत असतो. इतक्यात काव्या तिथे येते किचनमध्ये. तिला पाहता क्षणी विक्रम म्हणतो की हो भावी कलेक्टर, तुम्ही किचनमध्ये पाय कशाला ठेवलात? तुम्हाला अभ्यास करायचा असेल ना? काव्या आणि विक्रांत यांच्यामध्ये खूप छान संवाद होतो. इतक्यात जीवासुद्धा तिथे आलेला असतो. काव्याला पाहून जीवा गुपचूप निघून जाऊ लागतो. हे विक्रांत पाहतो आणि जीवाला आवाज देतो, काय रे जीवा, काय करत होतास तू? जीवा म्हणतो, काही नाही बाबा, मी ते पाणी न्यायला आलो होतो. मग विक्रांत म्हणतो, पाणी न घेता चाललास, ये इकडे ये. त्यालाही आता विक्रांत काव्यासोबत बोलवतो. काव्या आणि जीवा दोघंही किचनमध्ये असतात. काव्या जीवाकडे पाहताक्षणी निघालेली असते. विक्रांत जीवाला म्हणतो की अच्छा, म्हणजे तुम्ही फ्रेंडशिप डे सेलिब्रेट केलात, गुड गुड, कारण नंदिनीने तुला बांधलं वाटतं हे फ्रेंडशिप बँड, परंतु तुम्ही दोघांनी एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधून घ्या. तुमची पूर्वी मैत्री होती ना, मग तो बॉन्ड आता का ब्रेक करताय तुम्ही? मी तुम्हाला दोघांनाही फ्रेंडशिप बँड आणून देतो. असं विक्रांत त्या दोघांनाही समोरासमोर म्हणतो की एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधून घ्या आणि पूर्वी मित्र होतात तसेच मित्र राहा. असं म्हटल्यानंतर जेव्हा म्हणतो काय फ्रेंडशिप बँड, आणि काव्यासुद्धा तसंच म्हणत असते, नाही पण बाबा.